आधीची शिवसेना चांगली होती की आताची, दोन्ही शिवसेनेत फरक काय, या प्रश्नावर प्रतिक्रिया देण्यास विधान परिषदेच्या उपनेत्या नीलम गोऱ्हे यांनी नकार दिला. नांदेड दौऱ्यावर असताना पत्रकारांच्या प्रश्नाला त्यांनी हे उत्तर दिले. पत्रकार परिषदेत अनेक प्रश्नांचे पूर्ण उत्तरे देताना गोऱ्हे यांना एका पत्रकाराने हा प्रश्न विचारला होता. यावर बोलण्यास नीलम गोऱ्हे यांनी नकार दिला. अशा पूर्व वाक्यात नीलम गोऱ्हे यांनी उत्तर दिले. त्यामुळे या उत्तरावर अनेकांच्या भुवया उंचावल्या. नीलम गोऱ्हे या शिवसेनेच्या फायरब्रँड महिला नेत्या. उद्धव ठाकरे यांची साथ सोडून गोऱ्हे आता एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत. साहजिकच आधीची शिवसेना चांगली की आताची यावर त्या काही चांगले उत्तर देऊ शकल्या असत्या, पण त्यांनी यावर प्रतिक्रिया देण्यास नकार देत प्रश्नाला बगल दिली.
मला नाही वाटत आवश्यक.
आधीची शिवसेना चांगली होती का आताची?
काय फरक वाटतो दोन्ही शिवसेनेत?
याच्यावरती नीलम गोऱ्हेंनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला.
किरीट सोमय्यांनी यापूर्वी अनेक जणांवर आरोप केले होते.
नाही, ते अहो तुम्ही एक एक विचारा ना हो. काय म्हणताय? मला नाही वाटत आवश्यक.
आधीची शिवसेना चांगली होती का आताची?
काय फरक वाटतो दोन्ही शिवसेनेत?
याच्यावरती नीलम गोऱ्हेंनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला.
किरीट.